City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा ते सेवेमध्ये परिवार आणि भाजपाशी जवळीक राहिलेल्या अनंत नावाचा एक जुना कार्यकर्ता, या कार्यकर्त्याने आज समाज माध्यमांवर पोलखोल केली आहे. भले हे स्वार्थासाठी व्यर्थ बळबळ ठरू शकते, कारण हा आरोप एका वर्षापूर्वी आमदार संजय गायकवाड यांनी शिंदे यांच्यावर केला होता. आता यात काय अर्थ राहिला नाही. शिड्या कडीला ऊत असे शिंदे म्हणाले आहे. तब्बल दहा ते पंधरा वर्ष भाजपाशी निगडीत अनंत विविध पदावर कार्यरत राहिले. या दरम्यान वडिलांच्या देशसेवा अंतर्गत वारसा जोपासला, राजकीय सेवेत त्यांना पदे मिळाली. मात्र आता अचानक त्यांनी भाजपाला रामराम ठोकत त्यांनी माजी आमदार विजयराज शिंदे यांच्यावर आरोपांच्या फेरी झाडल्या आहे. महाविकास आघाडीकडून एक करोड रुपये घेतल्याचे अनंत यांनी मीडियाला सांगितले. त्यातील चंदू बर्दे, शिंदे व मी स्वतः पैसे घेतल्याचा निर्वाळा त्यांनी दिलाय. त्यामुळे निवडणूक पैशाने होते का असा प्रश्न उपस्थित झालाय. दरम्यान माजी आमदार शिंदे म्हणाले की अनंता शिंदे हा वैफल्यग्रस्त झालाय, त्याला नगराध्यक्षपद पाहिजे आहे, त्यामुळे असे आरोप होत असल्याचे शिंदे यांनी सांगितले आहे. जितेंद्र कायस्थ, मुख्य संपादक, City News Nagpur.
शेवटी नाईलाजानं मी हा निर्णय घेतला. आज आपल्या बुलढाणा शहराचा जो कायापालट आपण पाहतोय, आपले विकास पुरुष संजूभाऊ गायकवाड यांनी न भूतो न भविष्यती असा बुलढाणा शहराचा विकास केला. आज आपण सर्वांनी पाहिलं की गल्लीपासून तर बोळीपर्यंत रस्ते, नाल्या सगळे साफसफाई आज आपल्याला दिसून राहिली की या गेलेल्या आमदारांनी पंधरा पंधरा वर्ष जे आमदार राहिले त्यांनीसुद्धा हे काम करून दाखवलं नाही, ते संजू भाऊंनी करून दाखवलं. आणि आज रोजीसुद्धा संजू भाऊ हे महायुतीचे उमेदवार होते, त्याचप्रमाणे लोकसभेचे उमेदवारसुद्धा महायुतीचेच होते. तर त्या महायुतीचे उमेदवार असूनसुद्धा आम्ही महायुती हा धर्म पाळला नाही. आम्ही या दोन्हीही उमेदवारांच्या विरोधात लोकसभेतसुद्धा आणि विधानसभेतसुद्धा आम्ही यांच्या विरोधात काम केलं. आर्थिक व्यवहार झाले, आर्थिक व्यवहारही केले आणि विरोधात काम केलं. आणि कुठेतरी या गोष्टीची खंत वाटत होती की साला आपण गलत करून राहिलो. हिंदुत्ववादी पक्ष असून, हिंदुत्ववादी संघटना असून आपण आपल्या हिंदू माणसांना जो काम करून राहिला त्याला मागे खेचण्याचं आपण काम करून राहिलो. या गोष्टीचं मलाही वाईट वाटलं आणि मी आज उशीर झाला मला, मी खरोखर सांगतो की मलाही वाटतं की बुलढाणा शहराचा, आपल्या आज शहराचं नाव हे संपूर्ण महाराष्ट्रभर निघत आहे ते फक्त संजूभाऊमुळं. आज रोजी मी गेल्या सहा साडेसहा वर्षापासून या भाजपसोबत जुडलो. मी माझं कामधंदा पूर्ण बंद करून, संपूर्ण कामधंदा बंद करून माझं सगळं गुंडाळून मी यांच्यासमोर वाहून घेतलं.
आज रोजी जवळपास चाळीस पंचेचाळीस लाखांना मी लंबा लागलेलो आहे की या कामात की चला आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन, मी या आशेवर राहिलो की काहीतरी आपल्याला चांगलं होईल, आपल्याला कुठेतरी काही चांगलं काम भेटता येईल, काही आपण आता सत्तेत आहो, आपण फक्त ते सत्तेत नावापुरतंच आहो. इथले काय स्थानिक नेते हे त्यांचा त्यांचा फायदा करून घेऊन आले, ही योजना आणि ती योजना, स्वतःचा फायदा करून घे, स्वतःच्या जवळच्या लोकांचा करून घे आणि आमच्यासारख्या लोकांचा प्रामाणिक काम करणाऱ्या लोकांचा फक्त वापर करून घ्या. या गोष्टीची खंत राहिली. त्यानंतर मी पाहिलं दादा आमच्या डोळ्यांनी, मी यांच्यासोबत राहिलो कंटिन्यू. यांच्या गाडीत बसायला कोणी माणूस तयार नव्हता, तेव्हा मी त्यांच्यासोबत बसलो की जाऊ दे काहीतरी आज होईन उद्या होईन, आज होईन उद्या होईन, या आशेने पण मी राहिलो. लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव असताना आम्ही त्यांच्या विरोधात फॉर्म भरला. चला आम्हाला वाटलं आमचा नेता आता माघार घेणार नाही, परंतु आमच्या नेत्यांनी माघार घेतली. काहीतरी चिरीमिरीचं राजकारण त्या ठिकाणी झालं, व्यवहार झाले, पैसे घेतले, हे आम्ही डोळ्यानं पाहिलं. मेहकर या ठिकाणी बैठका झाल्या, त्यांनी तिथं बोलले, त्यांनी पक्षाचे आदेश पाळले की आम्ही वापस घेऊन आलो, पण वापस तसे थोडी घेणार होते, यांनी त्यांचं राजकारणच केलं. त्यानंतर बुलढाणा विधानसभेत सुद्धा हेच पाहिलं मी. बुलढाणा विधानसभेत मी स्वतः सोबत असताना महायुतीचे उमेदवार संजूभाऊ गायकवाड असताना सुद्धा आम्ही विरोधात काम केलं. महाविकास आघाडीच्या जयश्री शेळके यांच्यासोबत राहून आम्ही काम केलं. संजूभाऊच्या विरोधात आम्ही स्वतः प्रचार केला.
कोण कोण विरोधात काम केलं?
आणि यावेळी यावेळी जयश्रीताई शेळके यांच्याकडनं आम्ही आर्थिक व्यवहार करून मला असं वाटतं एक करोड रुपये आम्ही घेतले होते आणि ते पैसे आम्ही आमच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना सुद्धा वाटले काही पैसे आणि काही पैसे स्वतः घरात ठेवले आणि विरोधात काम केलं. या गोष्टीची मला लाज वाटत होती की साला आपण गलत करून
आरोप केला आहे तो आरोप आमदार गायकवाड यांनी एक वर्षापूर्वीच माझ्यावर केला होता की मी पाच कोटी रुपये घेतलेत, दीड कोटीची डिफेंडर घेतली, अशा प्रकारचा आरोप आणि चार पाच लोकांची नावं ही सर्व वृत्तपत्रांनी आणि सर्व चॅनलवाल्यांनी दाखवलेली आहे. तोच आरोप शिळ्या कडीला ऊत देण्यासारखा अनंत शिंदेच्या तोंडून आता केला जात आहे. याचा बोलता धनी कोण आहे हे सर्व बुलढाणेकरांना माहित आहे, सर्व लोकांना चांगल्या पद्धतीने माहित आहे. अनंता शिंदे हा वैफल्यग्रस्त झालाय, डिप्रेशनमध्ये गेलेला आहे. त्याला नगरपालिकेचं तिकीट पाहिजे होतं, त्या तिकिटाच्या आमिषापोटी त्याच्या तोंडून अशा प्रकारचे हे सगळे वक्तव्य माझ्यावरचे आरोप या ठिकाणी सुरू आहेत. प्रतापराव जाधव यांच्या लोकसभेच्या वेळेस मी भरलेला अर्ज प्रदेशाध्यक्ष तत्कालीन माननीय बावनकुळे साहेब यांनी स्वतः व्हिडिओ तयार करून त्या ठिकाणी पाठवला. त्यांच्या आदेशानुसार प्रतापराव जाधव हे स्वतः माझ्या घरी त्यावेळेस तीन तास येऊन बसले, आपल्या सर्व पत्रकारांच्या समोर ते बोलले. त्यानंतर त्या ठिकाणी माझा अर्ज विड्रॉल झालाय. आणि हे सर्व बोलण्यासाठी दोन दोन वर्ष लागतात, एक एक वर्ष लागते. हे न समजण्या इतकं खुळे किंवा आंधळे लोक नाहीयेत, मतदार नाहीयेत. मतदारांना चांगल्या पद्धतीने कळते आहे की येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची प्रतिमा मलिन करणे आणि स्वतःचा कुटील डाव साध्य करणे हे आमदार गायकवाड यांचं भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध आणि पदाधिकाऱ्यांच्या विरुद्ध असलेलं षडयंत्र अनंता शिंदेच्या तोंडून बोलल्या गेलं.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.